नमस्कार, मी Jayshree, स्वागत आहे या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून. तर आजचा व्हिडिओ हेअर ग्रोथसाठी बनवलेला आहे. स्त्री किंवा पुरुष सर्वच या कारणापासून केस गळण्यापासून टक्कल पडण्यापर्यंत त्रस्त झालेले आहेत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही हे ट्रीटमेंट जरूर करा. व्हिटॅमिन ई कॅप्सूल आपल्याला केसांना खूप मुळापासून शेंड्यापर्यंत आपल्याला खूप छान असं ग्रोथ देतं. फक्त तुम्ही एवढंच की हे ऑइल जरूर लावा आणि मसाज करा. तर बघा आता तुम्ही टकल्यावर ही केस येतील असं हेअर ग्रोथ मी हे वापरून बघितलेलं आहे. खूपच हेअर ग्रोथ येते यांनी, केस खूप मुळापासून वाढतात. फक्त यांनी की मालिश आठवड्यातून 3 वेळा केस धुण्याआधी तुम्ही करायला हवी. खूप छान हेअर ग्रोथ कापून कापून तुम्ही थकशिला. तर बघत राहा. 2 व्हिटॅमिन ई कॅप्सूल मी एक एक स्पूननुसार दाखवलेलं आहे. ऑलिव्ह ऑइल 1 स्पून आणि कॅस्टर ऑइल आणि पॅराशूट ऑइल 1 स्पून, हे 3 ऑइल आपल्याला एक एक स्पून घ्यायचे आहेत आणि मिक्स करायचं आहे. आणि जेव्हाही तुम्ही लावणार हे ऑइल तेव्हा आपल्याला गॅसवर थोडंसं स्टीलच्या वाटीत घेऊन गरम करायचं आहे आणि अर्धा तास आपल्या डोक्याला मसाज करत लावायचं आहे. मुळापासून शेंड्यापर्यंत हे तेल तुम्ही आठवड्यातून 3 वेळा लावा. फक्त 6 महिन्यात तुमची ग्लोथ पूर्ण तुम्हाला हवी तशी ग्लोथ तुम्ही कापून कापून थकशिला. तर असेच नवीन तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब आणि सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you, thanks for watching. इन्स्टावरही follow जरूर करा, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे.